नमस्कार, Shruti neje माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. नेहमी नेहमी शिजवलेले कॉर्न किंवा भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. आज आपण स्वीट कॉर्नपासून आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे आप्पे बनवायला कमीत कमी पाच ते सहा मिनिटे लागतात. खूप कमी साहित्यामध्ये आणि चविष्ट होतात. लहान मुलांबरोबर मोठ्यांनाही खायला खूप आवडते. आता कॉर्नचा सीझन आहे, त्यामुळे आपण कॉर्नचे नवनवीन पदार्थ बघणार आहोत. सर्वात आधी आपण कॉर्न इथे खिसून घेतलेलो आहे. आता त्याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकत आहे. बेसन पीठ अंदाजे घ्यायचं आहे, कारण काय होतं की कॉर्न पातळ असल्यामुळे बेसन पिठाचे प्रमाण कमी जास्त होते. आता मी मोजके साहित्य म्हणजे जिरे, धणे आणि तिखट आणि मीठ टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मॅजिक मसाला घालू शकता किंवा चाट मसाला घालू शकता. थोडंसं लिंबू पिळलं तरी देखील त्याची चव खूप छान येते. आता इथे मी थोडंसं गरम मसाला टाकते आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. कॉर्न तुम्हाला खिसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमधून ते थोडं मोठं वाटून घेऊ शकता. आता इथं मला थोडंसं माझं सारण पातळ वाटतंय, त्यामुळे मी डाळीचं पीठ ॲडजस्ट करते. आणि हे आप्पे जर कुरकुरीत खुसखुशीत जर आपल्याला हवे असतील तर आपण त्याच्यामध्ये तांदळाचे पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालूयात. मी इथे कॉर्नफ्लॉवर घातले आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाची पिठी किंवा थोडंसं रवा ताकामध्ये भिजवून घातला तरी देखील चांगलं लागतं, म्हणजे खाताना थोडंसं आंबट चव त्याला येते. आता इथं परफेक्ट सारण झालेलं आहे. मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवले होते. इथे मी थोडंसं तेल लावते म्हणजे आप्पे आपले चिकटणार नाहीत. आता आपण सारण आप्पे पात्रामध्ये घालून घेऊयात. बॅटर जास्त घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही. याच्यामध्ये सोडा टाकायची काही गरज नाही, कारण आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, त्यामुळे याची चव खूप छान लागते. दुसऱ्या बाजूने देखील पलटून आपण थोडंसं त्याला गरम करून घेऊयात. हे बघा, पूर्ण छान असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. एन्जॉय करा. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.